खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या राहुड येथील 40 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार राजेश सिद्धार्थ वाकोडे असे मृतकाचे नाव असून आत्महत्या का केली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. स्थानिक नागरिक व पोलीस कर्मचारी यांनी मृतकाच्या घरी जाऊन पाहिले असता राजेश वाकोडे याने घराचा दरवाजा आतून बंद केलेला होता. पोलीस व नागरिक घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता राजेश वाकोडे हा घरातील लोखंडी अँगलला गळफास घेऊन मृतस्थितीत आढळून आला. या प्रकरणी पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार मुकेश गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Dheeraj Deshmukh हे तपास करीत आहेत. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.